नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मुळे महाराज व बाळूमामा. महाराष्ट्राच्या भूमीत विविध ठिकाणी संतांनी जन्म घेतला व त्यांनी आपले अवतार कार्य जनसेवा करण्यातच घालवले. सह्याद्रीच्या कुशीत देखील कालच्या ओघात कितीतरी संतांनी जन्म घेतला. काही प्रकाशित आले व बरेच या मातीशी एकरूप होऊन गेले. सह्याद्रीच्या दक्षिण टोकामध्ये या प्रकारे संतांची एक मालिकाच तयार झालेली आहे. श्री दत्तात्रेयांचा तिसरा अवतार नरसिंह सरस्वती यांचा साक्षात्कार श्री स्वामी नारायण महाराज यांना झाला. स्वामी नारायण महाराज यांनी मौनी महाराजांना अनुग्रह दिला. मौनी महाराजांचा भव्य मठ पाटगाव, तालुका भुदरगड या ठिकाणी आहे. मौनी महाराजांना पाटगाव या ठिकाणी मुळे महाराजांना दृष्टांत दिला. त्यावेळेपासून मुळे महाराजांचे निरनिराळे चमत्कार प्रसिद्धीत येऊ लागले. या प्रकारे संतांची एक मालिकाच आकारबद्ध झाल्याचे दिसून येते. मुळे महाराजांचा जन्म गुरुवार मार्गशीर्ष सन 1869 रोजी दुपारी 2 वाजता झाला. त्यांचे मूळ गाव उत्तरे, तालुका आजरा हे असून लहानपणापासून त्यांची प्रकृती दणकट तसेच स्वच्छंद मन व विलासी वृत्ती हे त्यांचे वैशिष्ट्य मानावे लागेल. मूळचा त्यांचा धंदा शिंप्याचा, पण त्यांनी या आपल्या पोटापाण्याच्या पेशाकडे मुळेच लक्ष दिले नाही. तरुणपणाचे त्यांना लग्नाच्या फेऱ्यात अडकवून टाकले गेले, परंतु संसारात त्यांचे मन फार काळ रमले नाही. नेहमी भ्रमंत करण्याची हौस. शिक्षण फार थोडे झाले. चांगले ग्रंथ खरेदी करण्याचा त्यांना छंद होता. भजनाचा व बासरी वाजवण्याचा फार नाद. त्या नादात राधानगरी, मुरगुड, भद्री, हमीदवाडी, गारगोटी या परिसरात ते सतत फिरत राहिले. त्यामुळे घरी परतण्याचे भानही त्यांना राहिले नाही. राधानगरी तलावाच्या पश्चिमेला फेजवडी हे गाव आहे. त्या गावाजवळच महादेव मंदिरात मुळे महाराज पहिल्यांदा बसत होते. त्यावेळी राधानगरी तलावाचे काम सुरू होते. पाण्याचा प्रवाह ज्या ठिकाणाहून न्यायचा होता त्या मार्गावर मुळे महाराज दगडावर बसले होते. लोकांनी काम सुरू करण्यासाठी त्यांना उठवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना ते जमले नाही. मुळे महाराजांनी सांगितले, हा पाण्याचा प्रवाह दगड सोडून थोड्या लांब अंतरावरून घेऊन जा. पण त्यांची कोणी मनावर घेतले नाही व कामगारांनी दगड फोडून काढून प्रवाह नेण्याचा प्रयत्न केला, पण त्या दगडातून रक्त वाहू लागले. लोकांना हा प्रकार पाहून आश्चर्य वाटले. शाहू महाराजांना हा प्रकार कळाला. त्यांनी मुळे महाराजांचे दर्शन घेतले. पाण्याच्या प्रवाहाची दिशा बदलली. महादेवाच्या मंदिराचा जीर्णोद्धार शाहू महाराजांनी केला. मंदिर चांगल्या प्रकारे बांधले. मुळे महाराज त्या ठिकाणी बरेच दिवस वास्तव्य करून होते. त्यानंतर ते सरवडे, सोळापूर, भद्री, गारगोटी, शेणगाव या भागात फिरत राहिले.
बाळूमामा आपल्या आदमापूरच्या डोंगरात बकरी चारत असता दृष्टांत झाला की तू गुरु करून घे, त्याशिवाय तुझ्या उपासनेला खरे भक्तीचे स्वरूप मिळणार नाही. त्यांना गुरुकृपेचा ध्यास लागला होता. त्यानंतर थोडेच दिवसांनी मामा व मुळे महाराज यांनी पहिली भेट शेणगाव येथे श्री दत्तांच्या मंदिरात रविवार दिनांक 12 ऑक्टोबर 1930 आश्विन वद्य पंचम शके 1852 रोजी झाली. बाळूमामांना पाहताच मुळे महाराजांना त्यांना जवळ बोलवून घेतले व त्यांच्या खिशातील पाकिटात बरेच दिवस जपून ठेवलेले पैशाचा आकडा बरोबर सांगितला. मामांना या प्रकारे आश्चर्याचा धक्का बसला. त्यांनी जवळ ठेवलेले ते पैसे मुळे महाराजांकडे आनंदाने दिले व त्यांचे दर्शन घेतले. महाराज व मामा यांची अशी ही झाली पहिली भेट. या भेटीतच मामांनी मुळे महाराजांना गुरु करून घेतले. मुळे महाराजांचे व त्यांच्या घरचे लोकांचे पटेनासे झाले. ते जिकडे जात त्यांचं परिसरात रमत. शेवटी त्यांनी आपले घरदारही सोडले. मुरगुड, हमीदवाडी, भद्री, गारगोटी याच परिसरामध्ये ते सतत फिरत राहिले. त्यांच्या खिशात बरीच मोठी रक्कम असायची. लहर लागली त्याप्रमाणे ते एखादी वस्तू खरेदी करत व त्याच वस्तूचे पुढे दाम दुप्पट पैसा होत. कधी चहा पावडर तर कधी गूळ, कधी सोनं चांदी खरेदी करण्यासाठी ते एकच वेळी हजारो रुपये खर्च करीत. तरुणपण, पायात उंच जोडी, अंगात लांब असा नेहरू शर्ट, डोक्यावर टोपी, गळ्यात भरपूर दागिने, दाढी थोडीशी वाढलेली, हातात बासरी, उंची साधारणपणे 5 फूट ते 4 इंच, पिळदार शरीर, निम्म गोरा रंग असलेले मुळे महाराज फिरत त्यावेळी आकर्षक व्यक्तिमत्वामुळे सर्वांचे लक्ष खेचून घेत. मुरगुडमध्ये कधी गोंधळाच्या घरी, हमीदवाडीमध्ये कोरे यांच्या घरी, तर भद्रेला गुंडापंत पोद्दार यांच्या घरी त्यांचा मुक्काम असायचा. मामांची व मुळे महाराजांची या परिसरामध्ये असताना वारंवार भेट होत होती. भद्रेला गुंडापंत पोद्दार यांच्या घरी त्यांचे बरेच दिवस मुक्काम पडायचा. त्यावेळी रात्री ग्रंथ वाचन व भजनाचा कार्यक्रम न चुकता व्हायचा. मुळे महाराजांनी शेकडो ग्रंथ खरेदी केलेले होते. त्यापैकी अद्याप काही दुर्बळ ग्रंथ हमीदवाडीमध्ये कोरे यांच्या घरी आहे. मामा नेहमी मुळे महाराजांच्याच सल्ला घेत व त्या सल्ल्याप्रमाणे वागत. मामा पक्के शाकाहारी तर मुळे महाराज पक्के मांसाहारी. मुळे महाराजांनी त्यांच्या कळपातील चांगले मस्त तयार झालेले वाकड्या शिकाचा मोठा बकरा मागावा व तो मामाने आनंदाने द्यावा. त्यानंतर 25 ते 50 लोकांची जेवणाची पंगत पाडावी हे नित्यचे वळण झाले होते. मामा पावसाळ्यात कर्नाटक दौऱ्यावर असत. त्यावेळी 3 महिने दोघांची भेट होत नव्हती. दोघांकडे लोकांची सारखी रीघ लागायची. बरेच वेळा निरनिराळ्या प्रश्नांनी लोक त्यांना भडवून सोडायचे. मुळे महाराजांनी त्यावेळी कामाची विभागणी करण्याचे ठरवले. मुळे महाराज थकत चालले होते. त्यांचा बहुतेक मुक्काम गारगोटीच्या दत्त मंदिरात व तातोबा चव्हाणाच्या घरी पडायचा. मुळे बाबांना मामांना स्पष्ट शब्दात सांगून टाकले की तू पहा लोकांचं, मी पाहतो देवाचं. त्यानंतर मामांना लोक देवरसी म्हणून संबोधू लागले. भूत पिशाची काढणे व इतर अनेक प्रश्न घेऊन लोक मामांकडे येऊ लागले. त्याच रागाने मामा एखाद्याला हसरून शिव्या देत व त्यांची ही शिवीच शेवटी गोड मुक्तफळ ठरे. मामांनी पान उतारा म्हणून हसरून दिलेली ग्रामीण शिवी म्हणजे 100% काम होण्याची पोच पावतीच. लोकांनी आता मामांना पक्कं घेरलं होतं. अशातच मुळे महाराजांचे गारगोटी येथे बुधवार चैत्र शुद्ध शके 1871 सन 1949ला सूर्योदय देहावसान झाले. त्यावेळी ते साधारणपणे 80 वर्षाचे असावे. ज्यावेळी महाराजांचे तिकडे देहावसान झाले त्यावेळी मामा बकऱ्यात गडगड लोळू लागले. त्यांच्या अंगाची तगमग झाली. 3 दिवस ते कोणाशी फारसे बोलले नाहीत व अन्नाला त्यांनी स्पर्श केला नाही. आपले आधारस्तंभ नाहीसा झाला असा मामांना वाटू लागले. मामांचे हलसिद्धनाथ ते पंढरपुराची जी वर्षातून एकदा एकदा वा होते त्यावेळी मुळे महाराजांचे गारगोटी येथील समाधीचे दर्शन घेणे हा त्यामधील शेवटचा टप्पा समजला जातो. मामांच्या हयातीपर्यंत ही प्रथा होती. त्याचप्रमाणे आजसुद्धा भक्तांनी तशीच प्रथा चालू ठेवली आहे. मामांचा भंडारा आदमापूर या ठिकाणी होतो. त्यावेळी प्रसादाचा पहिला मान मुळे महाराजांना दिला जातो. प्रसाद गारगोटीकडे पोच केला जातो, मगच लोकांच्या पंक्ती बसतात. अशी आहे ही गुरु शिष्याची जोडी. त्या परिसरात ते फिरले, रमले, लोकांच्या दुःखाचा भार त्यांनी लिला कमी केला व लोकांचे अलोट प्रेम संपादन केले. त्याच परिसरात एकाच तालुक्यात ते समाधिस्थ झाले व त्यांच्या पदस्पर्शाने हे दोन्ही ठिकाणी पवित्र झाले. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.